तिच्या मुंग्या गेल्या पुण्याला गेल्या कुठं तर तिचा बघू.
जिरं नाही काय धर नाही.
काय शिव्या देत होती का इथं होती तेव्हा?
तोडला.
गेला रे म्हणा.
पोरांनी तोडला कधीच.
हा काय माहित नाही, ते गेलाय कुठं भेटतो.
कोण?
कोणाला शोधतो?
तेच दाखवायचं ना गणेश दादाला बोलवून.
बटाटा असेल
यांना घरी केलेला नीट बंद पडला होता 4 महिने.
ते दिलाय कोणी फ्रीज?
हा.
बापानं.
बनवायचं का
नाही, ती त्यांचंच पडलंय ती म्हणते.
ते म्हणते द्या द्या वरनं
नीट करून न्यावं
ती म्हणते ते न्या तुम्ही फिटर बी लावून देतो.
बोलवा.
लागेल. पाणी तीच किती दिवसाचं असतं, त्याच्यात काय काय मेलेलं असतंय नळीवर. येस,
एवढं मटण
एवढंच मटण,
काय बनवणार आता?
बिर्याणी आणि उकड
अरे वा, मस्त.
करा फस्त.
शिल्पी करताय काय?
लाडू. 200 रुपये घेतलं त्याच्याने. हा, 200 रुपये घेतलं ते तेवढं करून. हा.
थोडं थोडं ठेवू बाहेर.
हो.
जर बारी नसतं यावेळेस ठेवूया आपण.
काय?
आलं आलं पेस्ट कुठं असते?
कशाला
आलू पेस्ट.
तिथलं कालवण.
असते की?
कांदा घ्या की इकडून.
आधी ही भिजवून घेऊ दे मला.
हा, त्याला भिजवून ठेवा.
ही
पाकड की फार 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 फार.
ह्याच्यात येतंय का पकडायला?
खोबऱ्याचा मसाला आम्हाला द्या की बाई.
न्या की.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला काय पाहिजे?
ही मसाला.
थांब, हे ठीक आहे, हे थोडं घे तुम्हाला, हे थोडं घे.
आलू.
हां, काय
नेऊ दे की आधी. मग कालवण बनवायचं आहे ना.
आपल्याला इथं लागेल ना बिर्याणीला ह्याला, फक्त त्यांच्यासाठी एवढे देतोय का?
कालवणाला चव लागल. कालवणाला चव.
जर बारीन टाकतच नाही ते, ह्या बारीन आहे.
खोबरं टाकते. टाकते ते, मी टाकते.
ही काय खोबरं आहे कुठं इथं?
हो.
हा.
आणि ह्यातलं काढून ठेवा आम्हाला.
टाकते ते की वा.
नाही आणते की माघारी.
आणते. जर बारीन टाकता होईल तुम्ही आलं लसूण.
हो, अद्रक नसते पण लसूण टाकते ती वा.
त्यांनी दुसरं केलं असेल की मग काय दिलं लसूण अजून?
नाही केला, हे जाय सगळं.
नाही टाकत. खोबरं टाकतात, खोबरं.
ती आयता मसाला टाकते ती, आयता मसाला पुढे ते कांद्याचं बघा, कांद्याचं बघा.
खोबरं आणि पुढे आणतात. मॅरिनेट करायचं पूर्ण सिस्टम लावलोय.
कडे दे. दही पाहिजे, लिंबू आहे.
लिंबू हे काय इथं आणून ठेवलं, अर्धा की इथं मगाशी काढलं.
लिंबू आहे की? सगळ्याचं खाय, तिला खाया दिलं ना असं मेवा फुटाणं हरभरा काय हां खाय आणलं, खाणारच नाही, वरती ठेवणार.
होय.
आणि दे की मला थोडं एक घास दे ना, जात्याला लई खायची गुलाब. सगळ्याकडून एक एक घास खायचं आणि सगळ्याचं संपलं की मग एक मेवा, एकच मेवा काढणार असं करून
दाखवून होय.
कुत्र कुत्र.
एवढा मेवा खाय तिला किती वेळ लागला.
हो जुडल.
मग मी जायचो, मग दिकी गे हे जा, अगं दिकी गे जा कडू, अगं दिकी गे घास. अर्धा मेवा किती शिवाय दिला ना मी तिथंच बसायचं. दिकी गे एक घास वैतागाची, घे घे. मी तिचा अर्ध खाऊन टाकतो.
आव.
काय?
लय होईल मग.
हा
करायचंय नाही, मॅरिनेट करायचं असेल.
मग दे बाहेर जा.
ते अद्रकचा पण लय वास येईल, थोडं ठेवा सांगते तुम्हाला.
राहू दे, नाही वास येत.
हे
अद्रक
अगं मटण काय थोडं आहे बाई.
फ्राय पण याचीच करायची असेल.
हा हा फ्राय बिर्याणी करायची का?
फ्राय पण याचीच करायची असेल. हे मॅरिनेट करायला ठेवतात आता.
हा ठेवायचं. हे हित बी एवढं बाहेर मग
तिथं ठेवा सांगते. थोडं अद्रक बी काढ थोडं.
मग बाद झालं, कमी पडेल. अद्रक असल्यावर मटण होणार. हा ती घे. खडा मसाला कुठे?
आणायला.
ह्याच्यात टाकतंय.
तिथं आणलं. हा ह्याच्यातच टाकून.
कशाला?
असं कसं?
ह्याच्यात नाही टाकत.
तुला काय करायचं?
<laughs> आचार्य चेंज आहे.
मग मी जाते व्हिडिओ बनवते, तुम्ही बनवा तुमचं तुम्ही.
हा तू व्हिडिओ बनव, आम्ही करतो. फोड दे, फोड दे.
<laughs>
अहो त्याच्यात नाही ते टाक. झालं
बनवा.
जाऊ दे. मी बी जाते.
खायचं असलं खा, नाही तर कालवा करू नको.
खाऊ नको म्हणा ना, कालवा करू नको म्हणा.
हळद घे, हळद घे, मीठ घे.
खायचं असलं तर खा, नाही तर कालवा करू नको.
बघा इथं बघा, मामीला शिकायचंय म्हणून मामी किती कष्ट करतात, छोट्या मामी.
हळद थोडी थोडी थोडी.
त्या बारक्याच्या आवाजागत आवाज टाकतो व्हिडिओला.
कोण आहे?
टाक अजून.
हळद
ती बारक्या डायलॉग आज आम्ही हॉटेलला चाललो तसं म्हणायचं.
एकच चमचा टाकू का?
मामी म्हणायचं नात करते काय, यावाच लागतंय जत्रेचं मटण खायला.
हा.
<laughs>
मीठ दे बाहेर.
पण चांगल्या आवाजात म्हणायचं, रेड्यागत नाही काढायचं, बाकीचे काढतात तसे.
हळद टाक.
आता आवाज आहे तसंच आहे ना, वेगळा कसला काढायचा?
हा तेच की, असाच नॅचरल.
नाही मी म्हणते हळद टाक.
नाद करताय काय? यात्रेचं मटण खायला यायलाच लागतंय असं.
ए लिंबू दे, चल
लिंबू घ्या चला.
बाहेर येते पळून
अहो लिंबू इथंच होतं की.
टाक, थोडी टाक. बस का हळद खडी झाली.
मोबाईल खूपच गरम होतोय हो.
आणते तर तापल्याला, स्वतः बी तापत्यात आणि मला बी तापवतात.
तापले.
हा.
टाक 4 मिरी टाक,
अहो बोलू का मी?
जिरे टाक. अहो राणी, तुम्हाला खाण्याशी मतलब, आज काहीच बोलायचं नाही तुम्ही, फक्त सांगाल तेवढंच करायचं.
तुम्ही आज राणी आहात.
नाही मी करणार आता, तुमचं तुम्ही बनवताय ना.
<laughs>
हाताखाली द्या की हो.
हे टाकू?
हा ते टाक. एकटा माणूस काय करणार, लंगडा पुंगडा माणूस आहे. हा लिंबू घे,
बोलते का कसं?
असिस्टंटची गरज आहे का?
लिंबू घ्या, लिंबू घे.
एवढं लिंबू जास्त लिंबू लागल.
मोठं
काय?
बाजलं.
अरे कसं चिरलं आहे ना. थांब थांब थांब, अगं टाक टाक, बस बस बस. बाहेरच्या कालवणात दिलं. राहू द्या इकडे ते इथंच.
रस्सा पाणी बरोबर आहे.
आता याचं मॅग्नेट करायचं ठेवायचं.
पोरं
किती? 15 मिनिट.
काय पाहिजे तुला?
मॅग्नेटच ना.
मॅरिनेट.
लिंबू पिळगे.
लिंबू जास्त लागतंय. पिळा. मोबाईल घाण होईल.
तुझ्या हातानंच ते आंबट होणार आहे, आमच्या हातानं गोड होईल ग. तो सगळं तर तिथंच पिळणारच.
आता बी काढू का नको?
काय घरी आगाव आहे.
हाडूक मामीकडे पडलं.
आता
खराट झालं तर तुझी जबाबदारी. लिंबू पिळलंयस ना.
अरे हॅलो ना,
ए हिने ह्याच्यात लिंबू पिळलंय, खराट झालं तर हिची जबाबदारी.
खरंच नाही रामबाट.
आंबट ट आहे ना शेवटी काय. होय, खराट ना आंबट ट आहेच ना, काय टेन्शन.
ह्याच्यात खडा मसाला टाकलाय, त्याच्यात टाकते ते का तेलात टाकते ते?
मामीची तळतळ चालू आहे.
अरे हिला बघवत नाही, चांगलं होईल म्हणून ती तळतळ चालू आहे.
पद्धत आहे.
बरं ना, परत म्हणलं ना महिने इकडे ये गं, दाखवते मी.
झोपूस तर 10 वेळा म्हणलं होतं खरं वाटत.
पिऊ
दूध फ्रीज मध्ये ठेवलंय का?
नाही, तिथे ठेवलंय, ठेवा कुठं.
आई तर अशीच म्हणले, असं नाही मग काय होतंय.
गरम आहे पण गार होऊ द्या, वर ठेवा. भावांना दिलं खायला. तिथंच धरलंय, बंद कर की तवर.
अरे काय मी तर सगळं व्यवस्थित चिरलो होतं, हे काय आहे?
बंद कर ते, बंद कर आता.
आ?
तिच्यावर मार्क माग
पिल्लू करायचं का आपलं? आतलं पिल्लू करायचं
थोडा कच्चा आहे.
थोडासा कच्चाच ठेवायचा,
करू का बंद?
नको करतो तुम्ही तुम्ही बघा.
दम द्यायचा. काय झालं?
करावं लागतंय.
बसायचं नाही.
किचनच्या वर ठेवतच नाही ती गॅस.
चार पोरं, नवरा बायको, आई बाप, आजी, अजून मामा येणार असेल, अजून मेहुणा यायचा, मेहुण्याची पोरं, तिकडलं मेहुणं, त्याचं बायको पोरं.
पाटान थोडं बाथरूम मध्ये.
तसेच म्हणते ते ऑफिसमध्ये मंत्रालयाला गडी.
आणि तुम्ही अजून शिजवलंच नाही.
मग चाललंय भाजायचं भात.
तुमचं काहीच नाही अजून.
गॅस एकच चालू आहे तुमचा, आम्ही काय करावं?
भात शिजवला, आता कांदा.
इथं ह्याच्यात नानाच्या घराच्या पुढे टमाटे येते का त्यांच्यात?
आता आता बस झालं.
नाही ती टमाटे नाही ती जाऊन बसलोय मग जरा नाही ती.
लय नको आता थोडं सगळं एक एक मिनिट असं करायचं.
आपल्याला उकड झाली पाहिजे महत्वाची बरं का बिर्याणी करायला.
हे चावल.
हो का?
ए बाहेरचं शिजलं का?
आलंय शिजून.
भात वेगळा करा आणि बिर्याणी आपलं भात मटण वेगळं करा.
म्हणजे आम्हाला घेत आम्ही तिथं काहीतरी टाकतो की मग.
आता काय टाकतं? तुमचं झाली ना बिर्याणी त्याच्यावर.
कुठं आम्हाला उकड करायची अजून.
मग इथं करायची जरा घरात.
बिर्याणी कुठं झाली अजून?
हा अरे मग
भात शिजलाय अजून त्याला.
महत्वाचा शूट.
हे बघ असं हलवायचं.
चेहऱ्यावर पण काढ की. नुसतं शूट करतो, चेहरा पण दाखवा. कोण आलं काय कोण.
दाखवला दाखवला. तुमचा पण दाखवला.
माझा नाही दाखवला.
हे कांदा
दाखवलाय मगाशी.
व्हिडिओ टाकला का नाही?
कुठलं?
रातचं गाण्यात.
ते आता नंतर टाकणार आहे.
मोकळं झाल्यावर.
रात्री टाकल्या व्हायरल झाला.
डाउनलोड करून ठेवला हो. डाउनलोड होतंय का इथं लगेच व्हिडिओ?
जाट काय लिहा वाचा येत नाही, पण तेवढ्यात लय हुशार बायको माझी.
देवळवाली हे आली तिला काय
तेवढंच कौतुक आहे मला हे.
व्हिडिओ टाकतात का?
भात खाऊ का?
सगळं कळतं तिला काय कुठं करायचं.
खाल्लं तर भात.
वाचा येत नाही पण.
देवच पावलं त्याच्यात तर नीट बोलले.
होय मामी, तुम्ही किती शिकला?
15वी.
अरे सायन्स आहे तिची 11वी.
नाही, इंग्लिश आलं नसतं का मला फाड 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 फाड.
मधनं सोडली मी. 25 25 मुळे आपला कसं ॲप घेतली हे झालं असेल.
मामी, तुमचं स्वतःचा डायलॉग तयार करा.
कसलं?
बाया माणसानं ते.
काय टाकलंय आता त्याच्यात?
काय नाही, लसूण.
मी कुठं काय टाकलं?
काय काय टाकलंय त्याच्यात?
काय नाही टाकलं, फक्त कांदा टाकलाय आणि तमालपत्र टाकले, लवंग टाकली, जिरपूड टाकली.
कांदा पेस्ट.
चांगला भाजा लाल होस तर जरा. काय बनवणार आहे?
बिर्याणी, मटन बिर्याणी.
कांदा घेऊन
तुम्हाला खायची का?
हो, खायचे.
तेव्हाच विचारताय वाटतं.
मा इथं एवढं कढाई भरून ठेवल्यावर तोंडाला पाणी नाही का सुटणार?
चटणी आणि शिज लवकर म्हणजे.
हा.
झाली का दम बिर्याणी?
शिज लवकर.
लाकड.
आपलं घरचं
सरमडी होतं बोकड.
सरमाडे असू दे, त्याचं मटणच लाल होतं.
नुसती हाडकं खायचं.
लाल आहे लाल मटण, मटण लाल.
चांगलं होतं तयार, पण लालच नव्हता. काय का नाही मग?
आणि तुमच्याला कसं निघलं? तुमचं चांगलं.
त्याला खायला नसतं भरपूर.
खायला होतं का?
थोडं सगळं.
मॅम, तुमचं फेस रिॲक्शन टाका बघ.
पहिलं जेवा, नंतर बघा.
तिकडे बघा ताटाकडे.
जेवा पोटभर.
पटापटा खाते असं.
राक्षसी.
तात्याची मारी बघू तात्याकडे.
तुला हाड फुटलं असतं का गं?
तात्या हसा एकदा.
कच्चं लागतं जरा जरा हाडकं तिथे.
हसा की ते.
नका.
तात्याला व्हायरल करू.